चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या star Majha Maharashtra news network चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
शेवगाव शहराचा पाणीपुरवठा 8 दिवसापासून बंद. शेवगाव शहर कृती समितीच्या वतीने मुख्याधिकारी यांना विचारला जाब. दिनांक 25 जुलै 2025, वार शुक्रवार. याबाबत सविस्तर वृत्त असे की पाणीपट्टीची थकबाकी नगर परिषदेकडे असल्याकारणाने गेल्या काही दिवसांपासून शेवगाव शहर व पाथर्डी शहर यांना पाणीपुरवठा करणाऱ्या योजनेचा वीज पुरवठा बंद होता. त्यातील काही पैसे भरून पाथर्डी शहराचा पाणीपुरवठा 2 दिवसांपूर्वी सुरू झाला, परंतु शेवगाव शहराचा पाणीपुरवठा गेल्या 8 दिवसापासून का बंद आहे याची विचारणा शेवगाव शहर कृती समितीकडून केली गेली. विद्यमान लोकप्रतिनिधी शेवगाव शहर आणि तालुक्याकडे अक्षम्य दुर्लक्ष करीत असल्याचे निदर्शनास येत आहे. हा बंद असलेला पाणीपुरवठा तात्काळ सुरू करण्यात यावा अशी मागणीसाठी व मालमत्ता करवरील व्याजदराचे माफीचे तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी अशी कृती समितीने मागणी केली. थकीत पाणीपट्टीच्या काही रक्कम भरल्यानंतर पाथर्डी शहराचा पाणीपुरवठा चालू झाला, परंतु शेवगाव शहराचा पाणीपुरवठा गेल्या 8 दिवसापासून बंद होता. या कारणामुळे आज शेवगाव शहर कृती समितीच्या वतीने शेवगावच्या मुख्याधिकारी विजया गाडगे यांना याबाबत जाब विचारला असता त्यांनी तात्काळ पाणीपुरवठा सुरू करण्याचे आदेश दिले. पाथर्डी व शेवगाव शहरामध्ये असा भेदभाव का केला जातो याबाबत माजी नगरसेवकांनी संताप व्यक्त केला. यावेळी शेवगाव कृती समितीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे अरुण पाटील लांडे, भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंढे, माजी उपनगराध्यक्ष वजीर पठाण, माजी नगरसेवक अंकुश कुसळकर, कमलेश गांधी, अजय भारसकर, कैलास तिजोरे, शब्बीर शेख, शेख प्यारेलाल, उमर शेख, विकास फलके, संदीप म्हस्केसह विनोद मोहिते व शेवगाव कृती समितीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज सन्माननीय सगळे शेवगावचे नगरसेवक, आदरणीय दादा आणि सर्वच पदाधिकारी इथं शेवगाव नगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याचं पाणी गेले एक 6 दिवसापासून पाणी बंद केलेलं आहे पैसे न भरल्यामुळं. पैसे 10 लाख रुपये भरून बी 2 दिवस झाले पाणी चालू झालं नाही. त्या मुद्द्यावर आम्ही सर्व इथं नगरसेवक आलोत, बाकीचे लोकप्रतिनिधी आहेत गावातले, राजकीय सर्व, आणि पाणी तातडीने चालू करण्याबाबतची आम्ही मागणी केली आणि आता पाणी चालू करण्यात आलेलं आहे. आणि हा पाणी योजनेचा प्रश्न होता, त्याच्यातसुद्धा काही सुधारणा आणि चुकीचे विषय होते, ते क्लिअर करण्यासाठी आम्ही वारंवार पाठपुरावा करतो. त्या संदर्भात बी आज चर्चा झाली. तसंच गावातल्या घराच्या जागेच्या ज्या पट्ट्या आहेत, पाणीपट्ट्या, याच्यावर जे व्याजदर आहे तो माफ करण्याची भूमिका आम्ही वारंवार मागणी केली होती. त्या संदर्भात कलेक्टर साहेबांकडे प्रस्ताव गेला आहे आणि जे घरपट्टीचं व्याजदर आहे त्याचे 50% व्याज कमी होणार आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करीन की आता हे 4-8 दिवसामध्ये ते व्याजदर कमीचे कलेक्टर साहेबाकडे जो प्रस्ताव गेला त्याला मंजुरी भेटणार आहे आणि त्यानंतर सगळ्यांनी 50% व्याजदर कमी झाल्यानंतर घरपट्टी भरावा. आता सध्या तुर्तास सगळ्यांनी थांबावा अशी सगळ्यांनी विनंती आहे आणि सगळ्या गावाच्या प्रश्नासाठी आम्ही सगळ्यांनी विनंती केली आणि त्या संदर्भात सुद्धा योग्य अशी चर्चा होऊन योग्य निर्णय घेण्यात येणार आहे की योग्य निर्णय झालेला आहे.